आज आमचे गुरुवर्य डॉक्टर सिद्धार्थ कुमार भाऊ सूर्यवंशी यांनी माझी सम्राट मित्रमंडळाच्या तालुका अध्यक्षपदी निवड केलेली आहे. सम्राट मित्रमंडळ हे सामाजिक संघटना आहे. या सा सम्राट मित्रमंडळाच्या वतीनं आपण अहमदपूर तालुक्यातच नव्हे तर लातूर जिल्ह्यामध्ये सम्राट मित्रमंडळाच्या वतीनं खूप असे सामाजिक संघटनाचे कार्यक्रम केलेले आहेत. म- अं, मी सम्राट मित्रमंडळाचा अ, सामाजिक संघटनामध्ये पुढाकार घेतला आहे. हे कुण्या पक्षाचं किंवा कुण्या एखाद्या गटाचं नाही, तर सा- सामाजिक सम्राट मित्रमंडळ हे सामाजिक संघटना आहे. तर माझी अशी विनंती आहे की तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील लो- अ, युवकांनी आपल्या काही जे काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी सम्राट मित्र मंडळ सम्राट मित्र मंडळ मध्ये सामील व्हावं अशी असं आवाहन करतो.
सम्राट मित्र मंडळाचे जे नेमकं कोणते कोणते काम आपण करणार आहेत?
ग्रामीण भागातील जे काही जे का सम स्मशानभूमीचा प्रश्न असेल, ज्या काही कुठल्या अडीअडचणी कुठल्याही असतील तर सिद्धार्थ भाऊ सूर्यवंशी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. आताच या ठिकाणी अ, अहमदपूरमध्ये कबालनाम्याचा प्रश्न सोडवलेला आहे. या ठिकाणी अहमदपूर तालुक्यामध्ये आम्ही अ, मोर्चे, धरणे, निषेध असे अनेक मोर्चे काढलेले आहेत.
आणखी कोणत्या कोणत्या घटकासाठी आपण भविष्यात काम करणार आहोत?
सर्वच घटकासाठी आम्ही सम्राट मित्र मंडळाच्या वतीनं काम करू.
संघटन वाढीसाठी आपल्याकडे काय प्लॅन आहे? शाखा.
गाव तिथे शाखा हे आमचं पहिलं पाऊल आहे. आम्ही सम्राट मित्र मंडळाच्या वतीने पहिली शाखा शिंदगी, दुसरी शाखा गुगदळ आणि तिसरी शाखा गंगाहिप्परगा अशा अनेक गावामध्ये आम्ही शाखा काढलेल्या आहेत आणि यानंतरही आम्ही गाव तिथे शाखा उभा करू आणि संघटन वाढवू.